कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचे नेमकं यांनी फक्त चाच पडून पाहिलं चाच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिवचून बघू महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावं त्या मजाक वाटला काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ नाही आहोत ही अंगावरती लादायचा प्रयत्न करत आणि मग आता माघार घेतली ना मग माघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकरेंची मुलं इंग्रजी मध्ये शिकली बरं मग पुढे म्हणजे दादा भुसे मराठी मीडियममध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस भी इंग्रजी मीडियम मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकलं याचा काय संबंध अ कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत याद्या आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका फेफर येईल फेफर <laughs> हे असले प्रश्न महाराष्ट्रातच विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मिडीयममध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला ह्याना मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मिडीयमधे टाकतात बर सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मिडियममध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का लालकृष्ण अडवाणी सेंट पॅट्रिक हायस्कूल क्रिश्चन मिशनरी स्कूलमध्ये शिकले